नमस्कार, मी पवार बापू, बीड जिल्हा प्रतिनिधी, प्रतिभा बायोटेक. आपण आलेलो आहोत मांडवा या गावामध्ये आणि मांडवा गावामध्ये कमीत कमी 50 एकर मिरची आहे. 50 एकरमधील 10 एकर क्षेत्र आम्ही प्रतिभा बायोटेकच्या डेव्हलपखाली घेतलं होतं. त्याच्यातील एक शेतकरी आहे, त्यांना आपण नाव, गाव आणि मोबाईल नंबर विचारू. तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर आहे 9767767775.
तुम्ही मिरची लागवड करून किती दिवस झाले?
मिरची लागवड म्हणजे आज 7 तारखेला 2 महिने होते.
7 तारखेला, 10 तारखेला येणाऱ्या 2 महिने होत आहे.
10 तारखेला, सॉरी, 10 तारखेला.
हा साधारण 1.5 महिन्याचा, साधारण 55 दिवसाचा प्लॉट, म्हणजे 50 दिवसाचा प्लॉट आहे आणि याला प्रतिभा बायोटेकचं ट्रीटमेंट दिलं आहे.
1.75 महिने. हो.
पहिलीपासून तुम्ही प्रतिभा बायोटेकचं काय काय वापरलं? सुरुवातीला काय वापरलं?
Cocoly, gama.
Cocoly, gama, परत carbon, bumper, Zenex, cocoly, gama, बेट, एझेड हे सगळं प्रतिभा बायोटेकच्या त्यांनी मटेरियल वापरलेलं आहे. जसं जसं आम्ही शेड्यूलद्वारे दिलं त्यांना तसं तसं वापरलेलं आहे. आणि सध्या तुमच्याकडे ढगाळ वातावरण होतं आणि पाऊस भरपूर होता आणि त्याच्यामध्ये वाला करपा आलता तुमच्या प्लॉटवर.
हो हो
वाला करपासाठी आम्हाला तुम्हाला आम्ही टिपटॉप प्रोमायसिन अलाइट दिलं होतं.
हो हो.
त्याचे रिझल्ट कसे वाटले तुम्हाला?
चांगलं एकदम नंबर एक, म्हणजे ते लगेच ताबडतोब
ताबडतोब 10 मिनिटाच्या आत वाला करपा तुमचा थांबलेला आहे आणि तुमच्या प्लॉटवर कुठेही वाला करपा नाही, पान सुद्धा एकही ड्रॉप नाही, सगळी गळालेली आहे.
हो हो. पण आपल्याकडे
आणि तुम्हाला व्हायरससाठी आम्ही काय दिलं होतं फवारायला? उकळायचं औषध
व्हायरल डिझेल.
वायरोनिल डुजी ब्रासिका यांना दिलं होतं. यांच्या प्लॉटवर कुठेही बोकडा नाही आणि जुका, कोकोली, गामा हे ऑर्गॅनिक बेस्ट प्रोडक्ट असल्यामुळे वॉटर सोल्युबलचे रिझल्ट चांगले आलेले आहेत. आणि तुम्ही मिरचीची सेटिंग पाहू शकताय, तुम्ही क्वालिटी पाहू शकताय, कॅनोपी पाहू शकताय. आज हा प्लॉट आहे 50 दिवसाचा आणि प्लॉटला कुठेही बोकडा नाही, ईदभर मिरची आहे.
लांबीची
प्लॉट आणखी एक 10 दिवसामध्ये हार्वेस्ट होत आहे. प्लॉट हार्वेस्ट झाल्याच्या नंतर बरं तुम्हाला बाकीच्या गावातले तुमचे मिरचीचे प्लॉट आणि तुमच्या प्लॉटमध्ये काय फरक जाणवतो?
जमीन आसमानचा फरक आहे. आता मी बरेच पाहिले प्लॉट, पण असे नाहीत.
हा
एकतर मिरचीमध्ये लांब लचक एकदम खेकड्यावनी मिरची इथे लांब आहे.
हा बोटाने, हा
लोकांची पाहिली तर बोटकावणी इतकं आणि बोकडा पण झाडाला बोकडा बिकडा वगैरे बोकडा एकदम काहीच नाही, एकदम लुसलुशीत एकदम.
पिवळसरपणा नाहीये, बोकडा नाहीये. ट्रीटमेंटमध्ये शेतकऱ्यांना काय सांगू शकता? शेतकऱ्यांना काय सांगू शकता प्रतिभा?
चांगले रिझल्ट आहे एकदम. प्रतिभा कंपनी चांगली, प्रतिभा कंपनीच वापरलेली आहेत आपण.
ठीक आहे, ठीक आहे, धन्यवाद.